जिल्ह्याचे प्रमुख आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या गोकुळ अर्थात कोल्हापूर जिल्हा दूध संघात अध्यक्ष बदलाच्या हालचाली आता वेग धरू लागल्यात. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं राजकारण असलं तरी जिल्हा पातळीवर मात्र स्थानिक नेते वेगळी भूमिका घेत मित्रधर्म पाळतील असं वातावरण आजच्या घडीला आहे. गोकुळच्या निवडणुकीला अजून वर्षभराचा कालावधी आहे, त्यावेळी कोण कोणासोबत असेल हे आत्ता सांगता येणार नाही. आजच्या घडीला जिल्हा सहकारात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, जनसुराज्यचे आमदार विनय कोरे यांची मैत्री घट्ट आहे. यातूनच शेतकरी संघाचं अध्यक्षपद डॉक्टर कोरेंच्या गटाला गेलं. बाजार समिती सभापती भविष्यात मंत्री मुश्रीफ यांच्याकडे दिलं जाईल आणि याच धर्तीवर गोकुळमध्येही अध्यक्ष बदल करताना नवा अध्यक्ष हा काँग्रेसला म्हणजे आमदार सतेज पाटील यांच्या गटाला दिला जाणार असल्याची चर्चा आहे. चार वर्षापूर्वी झालेल्या गोकुळच्या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी महाडिक यांची साथ सोडून मुश्रीफ व सतेज यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. यातून गोकुळमध्ये सत्तांतर झालं. त्याचं बक्षीस म्हणून पहिली दोन वर्ष श्री पाटील यांना तर त्यानंतरची दोन वर्ष डोंगळे यांना अध्यक्षपदाची संधी देण्यात आली. ज्यावेळी निवडणूक झाली त्याच वेळी हा फॉर्म्युला ठरला होता. या फॉर्म्युलानुसार डोंगळे यांना दोन वर्ष संधी दिली गेली. आता त्यांची मुदत पंचवीस मे रोजी संपते. त्यामुळे अध्यक्षपदासाठीच्या हालचाली आता वाढल्यात. अध्यक्ष निवडीतच काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांना शह देण्याचा प्रयत्न खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून झाला. यासाठीच त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, डॉक्टर विनय कोरे यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. श्री फडणवीस यांनी त्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar व श्री मुश्रीफ यांच्याशी देखील चर्चा केली असल्याचं समजतंय. त्यामुळे महायुती गोकुळच्या ठरलेल्या पॅटर्नमध्ये बदल करू शकते. आता मुख्यमंत्र्यांच्या पातळीवरून महायुतीचा धर्म पाळण्यासाठी जिल्ह्यातील नेत्यांना दबाव आणल्यास खासदार धनंजय महाडिकांना आवश्यक असलेला बदल गोकुळ अध्यक्ष निवडीत होऊ शकतो. मात्र गोकुळमध्ये सतेज पाटील यांना बाजूला ठेवल्यास जिल्हा बँकेसह अन्य सहकारी संस्थात सतेज पाटील हे वेगळी भूमिका घेऊ शकतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सहकारात सध्या जे सुरू आहे तेच राहावं यासाठी बाकीचे नेते ठाम आहेत असं समजतंय. या सर्व घडामोडी पाहता गोकुळमध्ये अध्यक्षांबद्दल नक्की बदल होणार आहेत. मग सतेज पाटील गटात नेमकी कुणाला संधी मिळू शकते? सतेज पाटील गटाचे बाबासाहेब चौगले हे मुख्य दावेदार आहेत. शेतकरी संघ कोरेंकडे, बाजार समिती मुश्रीफांकडे असल्यानं गोकुळवर पुन्हा दोन नेते पुन्हा दावा करण्याची शक्यता नाही. अर्थात उरले सतेज पाटील. यामध्ये बाबासाहेब चौगले हे अनुभवी आहेत, दोन वेळा ते संचालक झालेत आणि पाटील यांचे ते कट्टर कार्यकर्ते असल्यानं गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ त्यांच्याच गळ्यात पडू शकते.
त्यात पाटील गट बाजी मारेल अशी आजच्या घडीला शक्यता आहे. मात्र अंतिम टप्प्यात काय घडामोडी होतील हे आत्ता सांगता येणार नाही, कारण महायुतीकडून दबावाचं राजकारण सुरू झाल्यास मुश्रीफांना आपला निर्णय बदलावा लागू शकतो. अर्थात या निर्णयाचा गोकुळ अध्यक्षपद आणि तोंडावर असलेल्या निवडणुकांवरही मोठा परिणाम होऊ शकतो. मात्र तुम्हाला काय वाटतं याबद्दल? गोकुळच्या निवडणुकीला वर्ष बाकी असताना गोकुळच्या चाव्या कोणाच्या हातात जाऊ शकतात? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.